उद्योग साम्राज्याची सुरुवात. टाटा हे एक मोठेच वैशिष्ट्यपूर्ण नाव आहे. अग्रस्थान आणि लोकांचा विश्वास हे या नावाचे फार मोठे भांडवल आहे. त्यातून ग्रुपची शक्ती वाढविणे आणि जागतिक स्तराची कंपनी होणे हाच आपल्या वाढीचा आणि दीर्घकालीन यशाचा मार्ग आहे. रतन टाटा. युरोपात भारताच्याही अगोदर 100-125 वर्ष औद्योगिक क्रांती झालेली होती. 1750 नंतर युरोपभर वीज ऊर्जेचा आणि आधुनिक यंत्रांचा वापर करून वेगाने उत्पादन करणारे कारखाने सुरू झाले होते. त्यांना लागणारा कोळसा, खनिज तेल व अन्य कच्चा माल मात्र युरोपियनांना भारत व इंग्रजी अधिपत्याखालील अन्य देशातून बोटीने मोठ्या प्रमाणावर त्याकाळी आयात करावा लागत असे. औद्योगिकरणाचे मानवी जीवनपद्धतीवर अनेक परिणाम झाले. पूर्वीचे शांत संत जीवन संपले. यंत्रतंत्राचा वापर करून काम करणारा एक कुशल कामगार वर्ग समाजात निर्माण झाला. पांढरपेशा काम करणारा कारकून वर्ग निर्माण झाला. कारखान्यांना कच्चा माल पुरवणारे पुरवठादार तयार झाले. वाहतूक, साठवणूक अशा सेवा देणारा वर्ग निर्माण झाला. विक्रेते, एजंट्स, दुकानदार, डीलर्स, डिस्ट्रीब्युटर्स तयार झाले. कारखाने नामक एक स्वतंत्र संस्था आकाराला आली. यंत्रांचा वापर वाढला. उत्पादकतेविषयी जागरूकता निर्माण झाली. दळणवळणाच्या वेगवान सोयीची गरज अधिक तीव्र झाली. व्यवस्थापनशास्त्र ही स्वतंत्र विद्याशाखा जी दीर्घकाळ वाणिज्य आणि अर्थशास्त्राचाच भाग मानला जाई, तिचा स्वतंत्र विद्याशाखा म्हणून विस्तार झाला. कारण वाणिज्य व अर्थशास्त्रात उपलब्ध ज्ञान, सिद्धांत आणि संकल्पना औद्योगिकरणातील कारखाना निर्मितीतील आव्हाने सोडविण्यासाठी अपुऱ्या तोकड्या पडू लागल्या. गरज ही शोधाची जननी असते, त्याप्रमाणे या गरजेपोटी व्यवस्थापनशास्त्र ही स्वतंत्र ज्ञानशाखा उदयाला आली. हे अर्थातच अगोदर युरोपमध्ये घडून आले आणि त्यानंतर सुमारे एक शतकभराने ते सगळे भारतातही घडू लागले. Robert Owen, Max Weber, Frederick Taylor, Henri Fayol, Mary Parker Follett, Elton Mayo, Peter Drucker अशा अनेक विचारवंतांनी व्यवस्थापनशास्त्र समृद्ध केले. व्यवस्थापनशास्त्र हा एक बहुविध शाखीय म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी विषय आहे. त्यामुळे त्यात अभियांत्रिकी, विज्ञान, वाणिज्य, कला, विधी, गणित, संख्याशास्त्र, संगणकशास्त्र अशा अनेक ज्ञानशाखांचे धागे मिळालेले आहेत. त्यामुळे यात योगदान देणाऱ्या विचारवंत चिंतकांमध्ये सर्व विषयातील तज्ज्ञ आढळतात. आज जमशेदपूर टाटानगर म्हणून जो परिसर ओळखला जातो, 100-125 वर्षापूर्वी हा छोटा नागपूरचा डोंगराळ भाग होता. येथील मूळच्या जाती जमाती जंगलात राहत. शिकार, कंदमुळे, भात शेती, थोडीफार अन्य पिकांची शेती ते करीत. शिक्षणासाठी शाळा नव्हत्या, आसपास दवाखाने नव्हते. इंग्रज सरकारचेही या टापूकडे फारसे लक्ष नव्हते. मुंडा, महातो या जमातीचे लोक येथे अधिक होते. मागास जनजातींची मोठी लोकसंख्या असणाऱ्या या प्रदेशात असा मोठा पोलाद प्रकल्प उभारण्यात जमशेदजी टाटा यांना अनेक बाबतीत किती अडचणी आल्या असतील याची आज आपण नीट कल्पनाही करू शकणार नाही.
ज्या समाजास कारखाना म्हणजे काय याचाच पत्ता नाही त्यांना कामे शिकवून आवश्यक त्या कौशल्याचे प्रशिक्षण देऊन ट्रेन करायचे आणि मुख्य म्हणजे त्यांना कारखान्यात रुळवायचे, त्यांना शिस्त लावायची ही गोष्ट विलक्षणच आव्हानात्मक होती. शिवाय त्यांचे कारखान्याबद्दलचे समज गैरसमज दूर करणे, त्यांच्यात आत्मविश्वास, कारखान्याच्या प्रती त्यांची बांधिलकी वाढविणे, त्यांच्या रूढी परंपरा, व्रतवैकल्य इत्यादींना न दुखावता त्यांच्यावर औद्योगिक संस्कृतीचे संस्कार करणे असेच आव्हानात्मक होते. मानवी स्तरावर अशा अनेक आव्हानांना जमशेदजींना सामोरे जावे लागले. हे झाले अशिक्षित वा उच्च शिक्षित, प्रामुख्याने स्थानिक असलेल्या मजूर वर्गाविषयी. पांढरपेशा काम करणारी शिकलेली जमात हाताळणेही अवघड होते. त्यांचे प्रश्न निराळे होते, ते आणखीनच जटिल होते. या पांढरपेशांना चांगले जीवनमान मिळावे, त्यांचे राहणे, वाहतूक हा मूलभूत प्रश्न मिटावा म्हणून टाटांनी फार मोठ्या प्रमाणावर जमशेदपूरमध्ये हाऊसिंग प्रकल्प अर्थात गृहनिर्माण योजना राबविली आणि त्यामुळे पांढरपेशा काम करणारा शिक्षित वर्ग बाहेरून जमशेदपुरात येण्यास, तिथे राहण्यास, काम करण्यास तयार झाला. या वर्गाच्या राहणीमानामध्ये चांगल्या शाळा, बाजारपेठ, मनोरंजनाच्या सोयी, क्लब्स, सार्वजनिक सण साजरे करणे, वृत्तपत्रे व प्रसारमाध्यमांची उपलब्धता अशा अनेक प्रकारच्या सोशल इन्फ्रास्ट्रक्चर अर्थात सामाजिक सुखसुविधांची उपलब्धता ही सर्वात मोठी गरज होती. कारण त्याशिवाय उच्च शिक्षित लोक, अभियंते, तंत्रज्ञ यांना जमशेदपूर नामक या आडवळणाच्या ठिकाणी आणणे अवघड होते. आजही अशा सामाजिक सुखसुविधांची उपलब्धता नाही म्हणून अनेक उच्च शिक्षित अभियंता, व्यवस्थापक, तज्ज्ञ मागास भागातील कारखान्यांमधून, औद्योगिक प्रकल्पांमधून काम करायला येण्यास नाखुश आढळतात. सुवर्णरेखा आणि कारकोई या नद्यांच्या संगमावरील या गावांना रमणीय पार्श्वभूमी लाभलेली आहे. येथे जमशेदजी टाटा यांनी पहिला भारतीय पोलाद कारखाना उभारलेला आहे. पोलाद उत्पन्नासाठी आवश्यक ते खनिज, दगडी कोळसा, भरपूर मजूर आणि मुख्य म्हणजे ब्रॉडगेज रेल्वे अशा कारखान्यासाठी आवश्यक त्या पायाभूत सुविधा या ठिकाणास लाभल्या होत्या. त्यामुळे पोलाद कारखान्यासाठी हे लोकेशन सर्वार्थाने उत्तम आहे हे जमशेदजी टाटा यांच्या लक्षात आल्याने त्यांनी हा कारखाना येथे उभा केला. वास्तविक मुंबईच्या पारशी समाजात जन्मलेल्या टाटा लोकांना इकडील भाषा, संस्कृती, खानपान, हवामान हे सगळेच अनोळखी होते. पण जमशेदजींनी दृढ निर्धार केला, अनेक अडीअडचणींचा सामना केला आणि पोलाद कारखाना या ठिकाणी उभा केला. कारखान्याचे कामगार, कर्मचारी यांच्यासाठी निवासस्थाने उभारली. पिण्याच्या पाण्याची सोय, शाळा, दुकाने, करमणुकीच्या सुविधा, तार व टपाल खाते, सडका, वीज पुरवठा असे सगळे काही त्यांनी येथे उभे केले. त्यासाठी फार मोठी भांडवली गुंतवणूक केली. तत्कालीन ब्रिटिश सरकारचे धोरण भारतीय उद्योगधंद्यांना आणि उद्योगपतींना उत्तेजक वा प्रेरक नव्हतेच, पण इंग्रजांचे सर्व नियम, निर्बंध यांचे पालन करीत जमशेदजी टाटा यांनी हा पोलाद कारखाना सुरू केला. ही घटना एका अर्थी भारताच्या औद्योगिकरणाची, कारखानदारीची नांदीच ठरली. सुमारे 100 वर्षापूर्वीचे हे पाऊल म्हणजे आधुनिक भारताचे औद्योगिकरणाच्या दिशेने उचललेले पहिले महत्त्वाचे आणि भक्कम पाऊल ठरले. भारतीय व्यापारी, भांडवलदार यांच्यामध्ये आपण कारखानदार होऊ शकतो असा एक आत्मविश्वासही टाटांच्या या पहिल्या पोलाद कारखान्याने निर्माण केला.
जमशेदजी टाटा यांना असे अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि मानवी सुखसुविधासंदर्भातील पायाभूत प्रश्नांशी झुंजतच या प्रकल्पाची उभारणी करावी लागली. त्याखेरीज बँका, टपाल व तार सुविधा, दळणवळणाची साधने, पेट्रोल पंप, दुकाने इत्यादीही तेव्हा तिकडे काही नव्हते. हे सगळे मुळापासून उभे करण्यासाठी एक कालबद्ध विकास आराखडा डोळ्यासमोर ठेवून अनेक दशके मोठी गुंतवणूक केली गेली. त्यातून आजचे जमशेदपूर आकारास आले. जमशेदपूरसारख्या औद्योगिक नगरीची उभारणी, तिचा विकास, या प्रक्रियेतील अडीअडचणी, गमती जमती हा एक स्वतंत्र पुस्तकाचाच विषय आहे. टाटा स्टील टिस्को. टाटा स्टील ही टाटा उद्योग समूहातील पहिली मोठी कंपनी. तिची स्थापना 1907 सालची, म्हणजे तिला आता 100हून अधिक वर्षे लोटली आहेत. देशाच्या प्रगतीसाठी पोलाद, लोखंड यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. जो देश लोखंडाच्या उत्पादनावर नियंत्रण ठेवू शकतो तो देश जगाच्या सोन्यावरही ताबा मिळवू शकतो. हे लोखंडाचे महत्त्व जमशेदजी टाटा यांना पूर्णपणे उमगले होते. भारताच्या बिहार भागात लोखंडाचे खनिज मोठ्या प्रमाणावर आहे हेही स्पष्ट होते. परंतु या खनिजाचे उपयुक्त पोलादात रूपांतर करणे ही गोष्ट सोपी नव्हती. इंग्रज सरकारही या कामी हात घालण्याची हिंमत करत नव्हते. परंतु नेहमीच मोठी स्वप्ने आणि काळाच्या पुढे पाहण्याची दृष्टी लाभलेला जमशेदजी टाटा यांनी मात्र आपण पोलाद निर्मितीच्या क्षेत्रात उतरायचे हे ठरवून टाकले होते. चार्ल्स पेरिन नामक एका जगप्रसिद्ध भूगर्भशास्त्र व धातुशास्त्र अशा दोन्ही विषयातील पारंगत तज्ज्ञाला त्यांनी भारतात पाचारण केले. त्यांच्या मदतीने बिहार भागातील भूगर्भात खनिजांचे साठे किती असावेत याची पाहणी केली. त्यासाठी तेव्हाच्या या जंगल भागातील ठिकठिकाणांचे माती नमुने तपासणे, खड्डे करणे वगैरे पुष्कळ कटकटींची आणि अडथळ्यांची कामे करावी लागली. जमिनीच्या पोटात या परिसरात लक्षावधी, कोट्यावधी टन खनिज आहे हे या पाहणीतून शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झाले. खाणी खोदणे, खनिज जमिनीच्या पोटातून बाहेर काढणे, हे शुद्ध करून घेणे, मोठमोठ्या भट्ट्यात त्यावर प्रक्रिया करणे आणि त्या सर्वातून पोलादाचे उत्पादन करणे असा या टाटा स्टील कंपनीचा कार्यभाग होता. एकूण प्रक्रिया जमिनी संपादन करण्यापासून तेथील लोकांचे पुनर्वसन इत्यादी सामाजिक बाजूकडेही आस्थेने लक्ष पुरवीत कामाला सुरुवात झाली. परदेशाहून पोलाद निर्मितीच्या भट्ट्या व अन्य साधनसामुग्री, यंत्रे, अवजारे आदी आणले गेले. त्यासाठी बराच वेळ लागला आणि 16 फेब्रुवारी 1912 या दिवशी टाटा स्टील कंपनीतून पोलादाचा पहिला इगॉट, मोठ्या विशिष्ट आकाराचा भरीव तुकडा बाहेर पडला. भारतात अशा प्रकारे पोलाद निर्मिती सुरू झाली. ही घटना देशाच्या औद्योगिक इतिहासातील एक मैलाचा दगडच म्हटली पाहिजे, कारण अभियांत्रिकी उद्योग, वाहन उद्योग, वीज निर्मिती, रूळ, तार, जहाज बांधणी आणि अन्य अनेक प्रकारच्या उद्योगांची मदार पोलादावर अवलंबून असते. टाटा स्टीलमुळे देशांतर्गत पोलाद निर्मिती सुरू झाली आणि त्यापाठोपाठ धातूंवर आधारित इतर असंख्य छोट्या मोठ्या उद्योगांनाही देशात सुरुवात झाली. टाटा स्टीलमुळे अँसिलरी म्हणजे मूळ स्टील उद्योगाला पूरक अशा वस्तू, सेवा सुविधा पुरविणाऱ्या शेकडो युनिट्सना कारखान्यांचा जन्म झाला. त्याचप्रमाणे 100 वर्षापूर्वी जेव्हा भारतीय औद्योगिक क्षेत्रात फारसे उत्साहवर्धक काही नव्हते, त्या काळात आपण यशस्वीपणे कारखानदारीत उतरू शकतो हा आत्मविश्वास भारतीय उद्योगधंद्यामध्ये निर्माण झाला. ही बाबही खूप महत्वाची आहे. टाटा स्टील कंपनीचे उत्पादन, व्यवस्थापन, कामगार कल्याण अशा अनेक बाबतीत आजवर अक्षरशः अगणित पुरस्कार मिळवलेले आहेत. व्यवस्थापनशास्त्रातील विशेषतः कामगार व्यवस्थापन शास्त्र विषयाची येथील Xavier's Labour Relations Institute XLRI ही संस्था जगातील एक उत्तम शिक्षण संस्था म्हणून ओळखली जाते. टाटा स्टीलने पटकावलेली काही महत्त्वपूर्ण पारितोषिके आणि मानसन्मान यांची एक संक्षिप्त सूची पुढे दिली आहे. 1. वर्ल्ड स्टील डायनॅमिक्स या वैश्विक संस्थेने जगातल्या सर्वोत्कृष्ट 3 स्टील कंपन्यांमध्ये टिस्कोचा समावेश केलेला आहे. 2. ऊर्जा बचतीबाबत हा कारखाना सदैव सतर्क असतो. पेट्रोल, डिझेल, वीज ही पारंपरिक ऊर्जा साधने हळूहळू आटत चालली आहेत हे लक्षात घेऊन अपारंपरिक ऊर्जा साधनांचा शोध ही कंपनी सतत घेत असते. त्यासाठी कंपनीस अनेकदा राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तराची बक्षिसे मिळालेली आहेत. सर्वोत्कृष्ट पोलाद निर्माण करणारी संस्था हा पंतप्रधानांचा पुरस्कार टिस्कोने आजवर अनेकदा मिळवलेला आहे. 3. इसवी सन 2003 मध्ये मोस्ट ॲडमायर्ड नॉलेज एंटरप्राइज मेने हा पुरस्कार टिस्कोने पटकावला. हा पुरस्कार मिळवणारी ही जगातील एकमेव पोलाद कंपनी आहे. 4. निर्यातीचे, उत्कृष्ट वित्तीय कामगिरीचे, सौहार्दपूर्ण कामगार संबंधाचे अनेक पुरस्कार टिस्कोने वेळोवेळी पटकावले आहेत. गुंतवणूकदारांना उत्तम डिव्हिडंड ही कंपनी सातत्याने देत असते. तसेच भारतातील नोकरीसाठीची सर्वोत्कृष्ट कंपनी म्हणूनही टिस्को ओळखली जाते. 5. नेतृत्व विकासाबद्दलचेही अनेक पुरस्कार टिस्कोने मिळवले आहेत. 6. 9वे JRDQV sustain quality excellence award टिस्कोने मिळवलेला आहे. नासकॉमचा उत्पादन क्षेत्रात माहिती तंत्रज्ञानाचा सर्वोत्तम वापर करणारी संस्था म्हणून टिस्को ओळखली जाते. 8. एड्स रोगावर काम करणारी तिला ग्लोबल बिझनेस कोॲलिशन अवॉर्ड मिळालेला आहे. अशा प्रकारे अक्षरशः अगणित पुरस्कार टाटा स्टीलने मिळवलेले आहेत आणि हे सर्व उच्च नीतिमत्ता पाळून आणि कामगारांचे हित जपत कंपनीने साध्य केले आहे. कार्यसंस्कृती. टाटा स्टीलच्या 100 वर्षाच्या कामगिरीबद्दल खरे तर स्वतंत्र पुस्तकच तयार होईल. टाटा स्टीलचे यश हे संस्थापक जमशेदजी टाटा, JRD Tata, विद्यमान अध्यक्ष रतन टाटा यांनी घालून दिलेल्या उत्तम कार्यसंस्कृतीमुळे मिळालेले आहे. शिवाय रुसी मोदी, जे. जे. इराणी यासारखे परिपूर्ण व्यावसायिक व्यवस्थापकांकडे या कारखान्याचे व्यवस्थापन होते. त्यांच्या कुशल कामगिरीचेच हे फळ आहे. कारखान्याच्या विकासाबरोबरच कामगारांचे हित आणि देशाचेही हित साधले जात आहे ना, याविषयी टिस्कोचे व्यवस्थापन सदैव दक्ष असते. कंपनी स्थापनेच्या वेळी जमशेदजी टाटा यांनी आपली नीतितत्वे पुढील शब्दात मांडली आहेत. आम्ही आमचा उद्योग साध्या व सरळ विचारसरणीतून सुरू केलेला आहे. त्यात आमच्या भागधारकांच्या अपेक्षा, कामगारांचे आणि व्यवस्थापनाचे आरोग्य हाच आमच्या यशाचा पाया राहील.
या कंपनीच्या पायाभूत तत्वज्ञानासोबतच टिस्को अनेक नीतिमूल्यांना प्रत्यक्ष व्यवहारात खूप महत्त्व देते. ती मूल्ये अशी: 1. प्रत्येक व्यक्तीचा आदर. 2. प्रामाणिकपणा आणि सचोटी. 3. विश्वासार्हता. 4. संस्थेच्या प्रत्येक कार्यात सतत उत्कृष्टता आणण्याचा ध्यास. त्यामुळेच टिस्को स्वतःला मोठ्या अभिमानाने सतत शिकणारी संस्था असे म्हणून घेते. त्याचे सध्याचे व्यवस्थापकीय संचालक श्री मुथुरामन यांनी सुमारे 40 वर्षांपूर्वी प्रशिक्षणार्थी अभियंता, ट्रेनी इंजिनियर म्हणून या कंपनीत प्रवेश केला होता. ते आज त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर कंपनीचे MD झाले आहेत. कंपनी केवळ गुणांची कदर करते, त्याचेच हे द्योतक आहे. ग्राहक, वितरक, कामगार व अन्य संबंधित घटकांकडून कंपनी सतत प्रतिसाद, फीडबॅक मागवित असते आणि त्यानुसार कार्य करते. Customer value management, manager of business ethics यासारख्या संकल्पनांची ही कंपनी राबवणूक करीत असते. त्यामुळेच टिस्को सतत राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अनेक बहुमान, पुरस्कार सतत मिळत असतात. त्यांच्या गेल्या 100 वर्षाच्या कामगिरीचे रहस्य किंवा गमक काय आहे ते संक्षिप्तपणे वा एका वाक्यात सांगणे अवघड आहे. परंतु टिस्कोच्या उत्कृष्टतेची कारणे सूत्ररूपाने अशी सांगता येतील. टिस्कोच्या यशाची गुपिते. 1. वर्षानुवर्ष प्रगतीचा वाढता आलेख. मंदीच्या काळातही पडझड नाही. व्यवस्थापनाकडून योग्य ती कारवाई त्वरित केली जाते. 2. सर्व जोखीमदारांच्या हितासाठी सतत प्रयत्न, तसेच भागधारकांना उत्तम परतावा मिळावा, समृद्धी मिळावी यासाठी कंपनीचे रात्रंदिन प्रयत्न असतात. 3. कामगारांची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यांचे प्रशिक्षण, आधुनिक तंत्राचा अवलंब आणि कामगार कल्याणाचे अनेक उपक्रम कंपनी राबविते. त्यामुळे कामगारांचे मोराल अर्थात कार्यधैर्य उच्च स्वरूपाचे राहते, त्यांची बांधिलकी वाढते, कामाची गुणवत्ता सुधारते. 4. कंपनी आपल्या कामगारांच्या कल्पकतेच्या विकासाबाबतही जागरूक असते. सतत नाविन्याचा, उपक्रमशीलतेचा शोध घेते, त्यास उत्तेजन देते. त्यामुळे कामगारांचा मन, मेंदू सतत टवटवीत आणि अधिक कार्यक्षम राहतो. 5. पोलाद हा कच्चा माल वापरण्याची वस्तू न मानता त्याला ब्रँड व्हॅल्यू मिळवून देण्याचा कंपनीचा सतत प्रयत्न असतो. 6. निर्यातीत वाढ, जागतिक बाजारपेठेवर बारीक लक्ष. 7. सामाजिक बांधिलकी व समाजोपयोगी कार्यावर सतत भर. त्यामुळे कंपनीची पतप्रतिष्ठा सतत वाढत जाते, समाजाचा पाठिंबा लाभतो, संबंध सौहार्दपूर्ण राहतात. 8. गुणवत्ता आणि उच्च व्यावसायिक मूल्यांबाबत तडजोड नाही किंवा त्याबाबत दुर्लक्ष, बेपर्वाही नाही. 9. नेतृत्व गुणांची कदर आणि त्याच्या विकासासाठी आवश्यक ते प्रशिक्षण व संधी देण्याबाबत कंपनी दक्ष असते. त्यामुळे खऱ्या गुणी कामसू लोकांना न्याय मिळतो. एकूण कार्यवातावरण विलक्षण पोषक राहते. अशा कितीतरी बाबतीत टिस्को ही एक अजोड कंपनी आहे. एकेकाळच्या मागास भागात, आदिवासी भागात सुरू झालेली ही कंपनी आज देशातील एक अग्रगण्य कंपनी झालेली आहे.